ते नागपुरात मुलानं आई वडिलांचा खून केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. 24 वर्षीय मुलानं शिक्षिका असलेल्या आईचा गळा आवळून हत्या केली, तर महाजेनको कंपनीत नोकरीला असलेल्या वडिलांच्या मानेवर चाकून वार करून हत्या केली. हत्या करणाऱ्या आरोपीला आता अटक करण्यात आली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी धक्कादायक बातमी, नागपुरात मुलाकडनंच आई वडिलांची हत्या करण्यात आली. अवघ्या 24 वर्षांच्या असलेल्या मुलानं शिक्षिका असलेल्या आईचा गळा आवळून हत्या केली आहे, तर महाजेनको कंपनीत नोकरीला असलेल्या वडिलांच्या मानेवर चाकून वार करून हत्या केली. या हत्या करणाऱ्या आरोपीला आता अटक देखील करण्यात आली आहे. संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. संजय, नेमकं काय घडतंय नागपुरात?
अत्यंत धक्कादायक घटना खरोखरच. आज सकाळीच म्हणजे 9 वर्षाचा पहिला दिवस होता, त्यामुळे हे जे मृतक आहेत लीलाधर डाखोळे यांचे एक परिचित त्यांना 9 वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी घरी गेले होते. त्यावेळेस घराला कुलूप असल्याचं त्यांना दिसलं आणि घराच्या आतून भयंकर दुर्गंधी येत होती आणि शेजाऱ्यांनी सुद्धा सांगितले की गेले काही दिवस, सुमारे 5 दिवस दार बंद आहे आणि घरी कोणीच नाहीये आणि दुर्गंध येतोय. त्यामुळे त्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी जेव्हा दार उघडलं तेव्हा लक्षात आलं की दोन्ही पती आणि पत्नी लीलाधर डाकोळे हे एक कोराडी वीज केंद्रात टेक्निशियन पदावर कार्यरत होते आणि त्यांची पत्नी अरुणा शिक्षिका होत्या. दोघांचे मृतदेह सापडले आणि त्यांचा मुलगा आणि 24 वर्षीय मुलगा आणि 21 वर्षीय लहान मुलगी हे काकाकडे गेले होते 5 दिवस नवीन वर्ष साजरं करायला. त्यांना बोलवण्यात आलं आणि मुलाला जेव्हा विचारणा करण्यात आली तर तेव्हा त्यांनी पोलिसांचा खाक्या बघून सत्य ते सांगितलं आणि ते धक्कादायक सत्य होतं. तो अभियांत्रिकी तिसऱ्या वर्षात पदवी अभ्यासक्रमामध्ये ग्रॅज्युएशनमध्ये शिकत होता आणि तिसऱ्या वर्षात 2 वेळा नापास झाल्यामुळे त्याचे आई वडील त्याला रागवायचे आणि त्याला शेती कर किंवा तू पॉलिटेक्निक कर, जर हे झेपत नसेल तर दुसरं काही कर असं सांगत होते. पण त्याला कॉलेज सोडायचं नव्हतं, मित्र सोडायचे नव्हते आणि आता अलीकडेच त्याच्या वडिलांनी त्याला मारहाण सुद्धा केल्याचं त्यांनी सांगितलं. या सगळ्यावरून त्यांनी आपल्या आई वडिलांवरतीच सूड उगवायचा ठरवला आणि 26 तारखेला आई जेव्हा शिक्षिका आई घरी उत्तरपत्रिका तपासत होती त्यावेळेस त्यांनी आईला नकळत तिचा गळा आवळून तिचा खून केला. तो तिथेच बसून होता. वडील जेव्हा आले त्यांनी बघितलं तर त्यांना धक्का बसला आणि ते मटकन तिथेच सोफ्यावर बसले. त्यांना काही सुचत नव्हतं. अशा वेळेस त्यांनी जाऊन मागून त्यांच्यावर मानेवरती सुरीने वार केला आणि त्यांचा मृतदेह दोघांची तिथेच टाकून दार बंद करून तो काकाकडे निघून गेला होता. पण आज पोलिसांनी काही तासातच हे सत्य उलगडलं आहे आणि ते अत्यंत भीषण सत्य आहे आणि त्या परिसरात राहणारे लोक, त्यांचे शेजारी, नातेवाईक सगळ्यांना हादरा बसलाय.
निश्चितच धक्कादायक घटना आहे. संजय, यावर लक्ष ठेवून असा त्या प्रकरणातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.